आज आपण त्रेपन्न ही संख्या वस्तूंच्या साह्याने समजून घेणार आहोत. एक, दोन, तीन असं करत एकूण इथं मी त्रेपन्न काड्या काढल्या. त्याच्यामध्ये दहा दहाचे गट्टे आधीच बांधून ठेवलेले आहेत. आता त्रेपन्नची तीन नावं पाहूयात. त्रेपन्न, त्रेपन्न. दुसरं नाव आहे पन्नास आणि तीन त्रेपन्न. कसं बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. पन्नास आणि एक एक्कावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, पन्नास आणि तीन त्रेपन्न. आणि हे दहाचा गट्टा, हे दहाचे बंडल आहे. दहाचा गट्टा जेव्हा आपण एकत्र बांधतो ठेवतो तेव्हा दशक तयार होतो. त्रेपन्नचं तिसरं नाव आहे पाच दशक तीन त्रेपन्न. हा एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक. हे पाच दशक आणि तीन त्रेपन्न. आता नोटांच्या साह्याने बघूयात आपण त्रेपन्न रुपये कसे होतात. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. पन्नास आणि एक एकावन्न, पन्नास आणि दोन बावन्न आणि पन्नास आणि तीन त्रेपन्न. मग बघा त्रेपन्नचं नाव त्रेपन्न, पन्नास आणि तीन त्रेपन्न, पाच दशक तीन त्रेपन्न.